नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा स्थानिक आमदार रवींद्र चव्हाण यांच्यामार्फत विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटपाचा उपक्रम सर्वत्र राबवण्यात आला. त्या अंतर्गत भाजप पश्चिम मंडल उपाध्यक्ष कृष्णा बाळाराम पाटील यांनी जुनी डोंबिवली व ठाकूरवाडी येथे प्रत्यक्षात वह्याचे वाटप केले. आनंदित होऊन हजारो विद्यार्थ्यांनी ह्या वह्या वाटपाच्या योजनेचा लाभ घेतला. डोंबिवली पश्चिम मंडल उपाध्यक्ष कृष्णा पाटील आणि रसिका कृष्णा पाटील यांनी जुनी डोंबिवली येथील जनसंपर्क कार्यालयात ह्या मोफत वह्या वाटपाचा उपक्रम राबवला. या उपक्रमाला भाजप पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन कृष्णा पाटील यांना प्रोत्साहन केले. ह्या वह्या वाटप कार्यक्रम यशस्वीतेसाठी भाजप कार्यकर्ते मनोहर कदम, प्रवीण कामी, गणेश कामी, तन्मय पाटील, रत्नकांत कुंभार, संदेश पाटील, सिद्धेश साळवी, अविनाश पाटील, दीपक घावरे, राहुल जेपरे, रामदास परब, गणेश जाधव, राम सावंत, वसंत देसाई, सागर पार्टी, अनिकेत राव, नमिता परब, रीना चव्हाण, प्रतीक्षा कामी, सोनम आमरे, पूनम तळेकर, प्रगती जगताप, योगिता राजपूत, प्रणाली सकपाळ, अपर्णा सावंत, रुपाली चव्हाण, गीता पटेल, अंजली माने आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.